येते ती इथं.
Warm up.
Warm up. आपणच आपणच यावं का इथं?
सकाळ सकाळी. सुटाच्या अगोदर कुत्रे उठले आहेत आणि त्यांनी वॉर्मअप चालू केलं तरी आम्ही व्हिडिओच काढतोय. बघा हा शिस्त बघा, कुत्र्या शिस्त पण आवीत नाही.
बघा.
बघ मारते बघ बाय भाऊ, पळ पळ, भावाला मारले तुझ्या, पळ. हो आई ते व्हिडिओ चालू तो येडा भक मला कुत्र्याजवळ बसलो तुला खेळ व्हिडिओ काल ना तुझ्या. हा.
हो, हो, हो. ह्याच्या अंगात आलं बघ.
ए भाऊ वट.
ह्याच्या ह्याच्या अंगात आलं बघ.
सव्वा शेर. भाऊ तुझ्या भावाला मारतोय तिकडे तिघ तिघ जा वट पळ.
गुड मॉर्निंग मित्रांनो. बघा, कर्नाटकातून ऊस येते आमच्या महाराष्ट्रात. बघा, ही तेलंगणाची गाडी आहे, कर्नाटक तेलंगणा. लांबून लांबून ऊस येते आपल्या गाव इकडं महाराष्ट्रामध्ये. मुलांसाठी बस येते इथे. नंतर दुपारी, त्याच्यानंतर संध्याकाळी. गावाचं नाव आहे माळकोंडजी. इथं पण बाजार भरले आहे. गेली लालपरी गेली.
गाडी आहे की नाही?
ही ज्वारी वगैरे ठेवायचं असते. हे ज्वारी म्हणा, गहू, कोणतीही वस्तू.
आणि त्याच्यामध्ये हवा जाते का मग नाही?
शेतकऱ्याची. हो, मोकळं असते ते खालून. कोणती वस्तू खराब होत नाही असं, म्हणजे पोत्यामध्ये ठेवल्यावर.
म्हणजे खालून रिकाम आहे का?
खालून रिकामं नसतंय, पण तिथं एक हे असतं दरवाजा, तिथून हवा जायला त्याला मोकळं असते ती.
जाते का हवा?
हा.
नाही तर खराब व्हायचं धान्य.
काय खराब होत नाही धान्य त्याच्यात. सांगितल्यासारखं 3 तारखेला, म्हणजे हा महिना लगट 4 महिन्याच्या नंतर आलाय. प्रत्येक व्हिजिटला हा बाजार दिसतो आपल्याला रेग्युलर. चलता फिरता पेट्रोल पंप कसलं भारी आहे. लोकांना जास्त लांब जायची काय गरज लागत नाही. आउटसाईडला जे गाव आहे त्या गावाला लय सोयीस्कर असते बरं का. हे सीझन आहे ढाळे खायचं. जिकडं जाईल तिकडं नुसतं ढाळेच खायचं आता.
पंचायतमध्ये लोकांचा न्यायनिवाडा होतो हे पण ऐकलं होतं, पण आज बघा, राशनासाठी लोकांची रांग डायरेक्ट ग्रामपंचायतमध्ये. वा, इथं थोडेच मध्ये फुल गर्दी आहे, चपलावरून कळालंच असेल तुम्हाला. इकडं आपली गाडी उभारली. तर कसं राहायचं, आता हे एक मंदिर आहे. अगोदर कसं राहायचं की प्रत्येक मंदिरापाशी एक विहीर राहायची. आता हे बघा, इकडे विहीर आहे, पण अगोदर ती विहीर एकदम स्वच्छ आणि सुंदर राहायची. या विहिरीची अवस्था बघा कसली झालेली आहे, एकदम बेकार. इकडं बघा, हे मंदिर आहे आपलं.